नमस्ते मित्रांनो, आमच्या NewSmartTrick या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मालेगाव महानगरपालिकामध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती पाहणार आहे. जवळपास 1000च्या वरती जागा आहेत आणि या ज्या जागा आहेत ह्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीच्या आहेत. तर पाहूया, बऱ्याच पदसंख्या आहे. तर पाहूया, वैद्यकशास्त्र तज्ज्ञ 2 जागा आहेत, त्यांच्यासाठी 60,000 पेमेंट आहे व यासाठी डायरेक्ट मुलाखत घेऊन ते डायरेक्ट सिलेक्शन करणार आहेत. त्यानंतर 2 नंबरची पोस्ट आहे बधिरीकरण तज्ज्ञ, 60,000 पेमेंट आणि त्यांचे 5/1/2021ला सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मालेगाव मनपा मुख्यालयात त्यांचा इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर 3 नंबरची पोस्ट बालरोग तज्ज्ञ 2 जागा आहेत. त्यानंतर चौथी पोस्ट स्त्रीरोग तज्ज्ञ 2 जागा. यानंतर खाली बऱ्याच पोस्ट आहेत, जवळजवळ 40 ते 45 पोस्ट आहेत वेगवेगळ्या आणि भरपूर जागा आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या क्वालिफिकेशननुसार कोणकोणत्या पोस्ट आहेत ते सुद्धा पाहून घ्या. स्त्रीरोग तज्ज्ञ 2 जागा आहेत. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी 23 जागा आहेत. 6 नंबरची पोस्ट प्रयोगशाळा तज्ज्ञ 1 जागा आहे. 7 नंबरची पोस्ट प्रयोगशाळा सहाय्यक 1 जागा. 8 नंबरची जी जागा आहे ऑक्सिलरी नर्स मिडवाईफ म्हणजे ANM 13 जागा आहेत, त्यांच्यासाठी 15,000 पेमेंट आहे आणि 6/1/2021ला त्यांची मुलाखत आहे. त्यानंतर 9वी पोस्ट ही स्टाफ नर्स आहे, त्यांच्यासाठी 17,000 पेमेंट आहे. 10 नंबरची पोस्ट कक्षसेवक 25 जागा आहेत, त्याच्यासाठी फक्त इयत्ता 7वी उत्तीर्ण असले पाहिजे, 6,000 पेमेंट आहे त्यासाठी. त्यानंतर 11वी पोस्ट कक्षसेविका महिला, त्यांच्यासाठी सुद्धा 6,000 पगार आहे, 25 जागा. त्यानंतर ड्रेसर, त्यांच्यासाठी सुद्धा 6,000 पेमेंट आहे आणि त्यांच्या 25 जागा आहेत. 13व्या नंबरची पोस्ट ही मिश्रक आहे, 9,000 पेमेंट आहे त्यांना. 14व्या नंबरची पोस्ट शस्त्रक्रिया गृहसहाय्यक, त्यासाठी 8,000 पेमेंट आहे. त्यानंतर वाहन चालक पदासाठी हे 75 जागा आहेत, 9,000 पेमेंट आहे. 8/1/2021ला त्यांचा इंटरव्ह्यू आहे. त्यानंतर 17व्या नंबरची पोस्ट ही हॉलमॅन आहे, 67 जागा आहेत, 9,000 पेमेंट आहे, फक्त SSC परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. त्यानंतर 18वी पोस्ट कनिष्ठ अभियंता आहे, 17,000 पेमेंट आहे त्यांना. 19वी पोस्ट कनिष्ठ अभियंता विद्युत, 17,000 पेमेंट.
त्यानंतर कनिष्ठ अभियंता त्याच्यासाठी सुद्धा 17,000 पेमेंट आहे. त्यानंतर 21वी पोस्ट सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य 25 जागा आहेत, 13,000 पगार आहे. त्यानंतर 22वी पोस्ट सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत 6 जागा आहेत, 13,000 पगार. 23वी पोस्ट गाळणी निरीक्षक 2 जागा आहेत, 10,000 पेमेंट. 24वी पोस्ट गाळणी चालक 15 जागा आहेत, 8,000 पगार. 25वी पोस्ट मजूर 50 जागा आहे, फक्त इयत्ता 7वी उत्तीर्ण असलं पाहिजे आणि 7,000 जागा पगार आहे. त्यानंतर 26वी बीट मुकादम आहे, 16 जागा आहेत, इयत्ता 7वी पास त्याच्यासाठी 8,000 पेमेंट. 27वी पोस्ट लिपिक टंकलेखक 110 जागा आहेत, त्याच्यासाठी कोणत्याही विद्यापीठाची जी पदवी आहे MSCIT उत्तीर्ण असले पाहिजे, मराठी 30 आणि इंग्रजी 40 टंकलेखन असलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी 9,000 पगार आहे. त्यानंतर 28वी पोस्ट इलेक्ट्रिक पंपचालक 16 जागा, त्याच्यासाठी 9,000 पेमेंट. त्यानंतर 29वी पोस्ट नेटवर्किंग ॲडमिनिस्ट्रेटर त्याच्यासाठी 17,000 पेमेंट आहे. 30वी पोस्ट संगणक प्रोग्रॅमर 1 जागा आहे, 13,000 पेमेंट. 31वी पोस्ट सिस्टीम ॲनालिस्ट 1 जागा आहे, 17,000 पेमेंट. आपण ज्या पदासाठी क्वालिफाय आहेत त्यासाठी आपण सुद्धा व्हिडिओ पॉज करून सुद्धा हा क्वालिफिकेशन जी शैक्षणिक अर्हता आहे ती पाहू शकता आणि इथे लास्टला मुलाखत कोणत्या तारखेला आहे ते सुद्धा पाहू शकता. 32वी पोस्ट जर सर्वच वाचायचं म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. 32वी पोस्ट लघुलेखक 2 जागा, 8,000 पगार. 33वी पोस्ट सर्वेयर 6 जागा, वीज तंत्री 3 जागा, वायरमन 20 जागा, फिटर 15 जागा, शिपाई वॉचमॅन 100 जागा, भरपूर जागा आहेत, इयत्ता 7वी पास 7,000 पगार. सुरक्षा अधिकारी 1 जागा, 25,000 पगार आहे. अग्निशमन विमोचक 50 जागा, 9,000 पेमेंट. पशुवैद्यकीय अधिकारी 1 जागा, स्वच्छता निरीक्षक 15 जागा, 14,000 पेमेंट. त्यानंतर सफाई कामगार 190 जागा, इयत्ता चौथी पास असलं पाहिजे आणि 6,000 पेमेंट आहे. झाडू कामगार 60 जागा, 6,000 पेमेंट. ही जी भरती आहे ही 6 महिन्यासाठी ठोक मानधन स्वरूपाची आहे. यासाठी प्रत्येक जे पद आहे त्या पदापुढे क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक अर्हता काय काय आहे आणि त्या पदासाठी जो इंटरव्ह्यू आहे त्याची तारीख सुद्धा त्याच्या पुढे दिलेली आहे. जर आपल्याला ही PDF पाहिजे असेल तर आम्ही खाली एक लिंक दिलेली आहे आमच्या Telegram चॅनलची, त्याच्यावरती क्लिक व्हा, क्लिक करून जॉईन व्हा आमच्या चॅनलवरती, तेथे आम्ही ही PDF टाकलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक नक्की करा. धन्यवाद.